नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ग्रेव्हीमध्ये दूध घालून हॉटेलची रेसिपी करणार आहोत. अगदी स्वस्तात मस्त अशी रेसिपी करणार आहोत आणि हा पदार्थ हॉटेलमध्ये खूप महागडा असा मिळतो. सगळ्यांच्या आवडीचा आहे, पण प्रत्येक वेळेस आपण हॉटेलला जाऊन खाऊ शकत नाही किंवा हॉटेलला जाऊन खाणं तितकंसं प्रत्येक वेळेस परवडत नाही. पण घरच्या घरी आज आपण स्वच्छतेची काळजी घेऊन आणि एकदम कमी पैशाचा वापर करून ना आजची रेसिपी पाहणार आहोत. पण ती पाहण्यासाठी तुम्हाला काय करायला लागेल, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघावं लागेल. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा अडीचशे ग्रॅम इतकं पनीर घेतलं आहे. हे पनीर घरी केलेलंच आहे, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम इतकं हे पनीर घेतलेलं आहे. आता पनीरचे तुकडे वगैरे करून घेतलेत. आता हे घेतलेलं पनीर आपण बाजूला ठेवूयात. आता आपण एक वाटण करणार आहोत. त्याच्यासाठी बघा दोन मध्यम आकाराचे कांदे, लसूण, कोथिंबीर, मिरची, अद्रक घेतलेला आहे. लसणाचा जरी गड्डा मोठा घेतला असेल तर तितका लसूण आपल्याला घ्यायचा नाही, चार ते पाच कुड्या इतक्याच घ्यायच्या आहेत. आता इथं सगळं चिरून घेतलं, म्हणजे टॅमॅटो दोन चिरून घेतलेत, लसूण सोलून घेतला, दोन कांदेसुद्धा उभे पातळ चिरलेत आणि आलं आणि मिरची तर आपली आहेच. आता चला गॅसकडे वळूया. आता इथं बघा अगोदरच ना गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवला होता. त्याच्यामध्ये दोन चमचे धने, एक चमच जिरे, चार ते पाच इतके मिरे आणि चार ते पाच इतके लवंग, त्याचबरोबर एक चक्रीफूल ना ह्याचे तुकडे करून घेतले तर ते चक्रीफूल घातलं, एक मोठी वेलची आणि दोन आपल्या साध्या ज्या वेलच्या असतात ना बारीकवाल्या हिरव्या, तर त्या दोन वेलच्या घातलेल्या आहेत. आता तुमच्याकडे जर लाल सुकी मिरची असेल ना तर इथं तुम्ही दोन त्या लाल सुक्या मिरच्या घालू शकता. आपल्या घरच्या घरी मसाला तयार होतो. आता हे छान आपल्याला खमंग सुगंध उठूसपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस ना फुल ठेवायचं नाही, बारीक ठेवायचा, म्हणजे आपले हे खडे मसाले आहेत ना छान असे भाजले जातात. आता बघा हे मसाले ना एक दोन ते अडीच मिनिटामध्ये आपले भाजले जातात बारीक गॅसवरती. हा मसाला आपला भाजला की आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड व्हायला ठेवणार आहोत. मसाल्यामध्ये ना लाल मिरची वापरल्यामुळे ना रंगसुद्धा खूप सुरेख येतो, पण आता सध्या माझ्याकडे नसल्यामुळे इथे मी घातलेली नाही, पण ह्याच्याऐवजी दुसरं काहीतरी वापरणार आहे ते तुम्हाला पुढे कळेलच. तर त्याच तव्यावरती अर्धी पळी इतकं तेल घातलं आणि आपण मध्यम आकाराचे जो कांदे होते बघा उभे पातळ चिरलेले, तर तो कांदा घालून घेतला. कांदा आपल्याला जास्त करपवायचा किंवा काळा करायचा नाही, हलकासा कलर बदलला की लगेच आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालणार आहोत. तर आपण टॅमॅटो पण दोनच मध्यम आकाराचे घेतले. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे टॅमॅटो आपला लगेच नरम होईल. कांदा आपण जर इथे काळा केला तर आपल्या होणाऱ्या रेसिपीचा ना रंग काळपट येतो, म्हणून ना काळा होईपर्यंत आपल्याला कुठलंच ह्याच्यातलं भाजून घ्यायचं नाही. आता बघा ह्याच्यामध्ये लसूण घातला, आलं घातलं, मिरची घातली आणि आठ ते नऊ इतके काजू घातलेले आहेत. काजूमुळे ना टेक्स्चर छान असं येतं. आता छान असं आपण हे परतून घेणार आहोत. गॅस मात्र बारीकच ठेवलेला आहे. आता बघा हॉटेलसारखी स्टे टेस्ट येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये घालायची कस्तुरी मेथी, तर साधारण अर्धा चमच इतकीच कस्तुरी मेथी घातलेली आहे. ह्याच्यामुळे फ्लेवरसुद्धा खूप छान असा येतो. आता हे सगळं परतून झाल्यानंतर गॅस बंद करणार आहोत आपण, म्हणजे ना ह्याला काळपट रंग यायला नको म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. लगेच आपल्याला हे तव्यातनं बाहेर काढून घ्यायचं आहे, नाहीतर नाही तर सगळे जिन्नस हे आपले काळे होतील.
आता बघा आपल्याला हे सगळं ताटामध्ये असं पसरून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. तर इथं बघा मसाला आपण अगोदर जो भाजलेला तो थंड झाला आहे आणि आता आपण जे हे वाटण्यासाठी भाजलं ते बाजूला ठेवूयात थंड होण्यासाठी. सुरुवातीला आपण जो खडा मसाला भाजला थंड झालेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक असा वाटून घेणार आहोत. तर बघा इथं आपला घरगुती पद्धतीत हा मसाला तयार झाला, एकदम बारीकसर असा छान वाटला गेलेला आहे. थंड झाल्यानंतरच वाटायचा म्हणजे बारीकसर असा वाटला जातो. आता वाटलेला हा मसाला ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि बाजूला ठेवूयात. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेणार आहोत. पण वाटणसाठी जे आपण घेतलं ना ते पूर्णपणे थंड झालं पाहिजे. बघू शकता इथे मी हात लावून दाखवलेला आहे. जर तुम्ही गरम असताना हे वाटण करायला गेलात तर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होणं हे ब्लास्ट होण्याची शक्यता असते, म्हणून थंड झाल्यानंतरच मिक्सरला आपण वाटण करून घेणार आहोत. तर सुरुवातीला बघा पाणी न घालता मिक्सरला भरड असं वाटून घेतलं. नंतर साधारण एक चार ते पाच चमचे इतकं पाणी घालून ह्याच्यामध्ये मिसळून घेतलेलं आहे चमच्याने. आता झाकण लावून आपण छान बारीक अशी याची पेस्ट करून घेणार आहोत. बघा इथे तुम्हाला आता समजतच असेल किती बारीकसर असं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता इथं आपलं हे वाटण तर तयार झालं. चला आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून इथं पॅन ठेवला आणि त्याच्यामध्ये ना एक पाऊण पळी इतकंच तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपल्याला पनीरचे तुकडे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठे पनीरचे तुकडे ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट भुरभुरणार आहोत, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठच आपल्याला भुरभुरायचं आहे. आता आपण छान असे मिक्स करून घेणार आहोत आणि पनीर आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये दही वगैरे काहीच घालायची गरज पडत नाही. फक्त इथं आपण लाल तिखट मीठ हळद घालून पनीर छान असं फ्राय करून घेणार आहोत. पनीरला छान असे डाग पडूसपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे करपवायचे सुद्धा नाही, पण जरा पनीर लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता भाजलेलं पनीर आपण बाजूला ठेवूयात. त्याच गॅसवरती कढई ठेवणार आहोत. आता आपल्याला चांगले दोन पळी इतकं तेल घालायचं आहे. हवं तर तुम्हाला इथे बटर घातलात तरीसुद्धा चालेल, पण आपण एकदम स्व स्वस्तातली ही रेसिपी करत असल्यामुळे इथे मी बटर वापरलेलं नाही, कारण प्रत्येक वेळेस बटर घरी आपल्या असेलच असं नाही, पण तेल मात्र घरी असतंच. आता बघा तेल छान गरम झालं की याच्यामध्ये एक तमालपत्र घातलेलं आहे आणि पाव चमच इतकं जिरं घातलेलं आहे. जिरे फुलले की आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. तुम्हाला इथे समजलंच असेल आपण काय करतोय. तर आज आपण करत आहोत शाही पनीर मसाला. अगदी कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता, दही न वापरता किंवा क्रीम न वापरता, म्हणजे हॉटेलची रेसिपी अगदी स्वस्तात मस्त घरच्या घरी करू शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बघा हे आपलं वाटण छान असं परतून झालं की ह्याच्यामध्ये घालत आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. खडा मसाला बघा आपण भाजताना त्याच्यामध्ये लाल मिरची वापरली नव्हती, म्हणून इथं मिरची पावडर जास्त वापरली, म्हणजे दोन चमचे इतकी मिरची पावडर वापरली. तिखटसाठी घरातलं अर्धा चमच इतकं तिखट वापरलं. आपण केलेला घरगुती पद्धतीत मसाला तो एक चमच इतका घातला, थोडीशी हळद घातली, एक पाव चमचला कमी, अर्धा चमच इतकी धना पावडर घातली. तर छान सगळ्यांचा एकजीव होईपर्यंत आपण मिसळून घेणार आहोत. आपण काश्मीरी मिरची पावडर वापरली ना त्याच्यामुळे रंग एकदम सुरेख येतो, अगदी हॉटेल स्टाईल, पण कुठलाच कलर न वापरता.
आता बघा गॅस हा एकदम बारीक ठेवलेला आहे बरं का, नाहीतर आपला मसाला करपेल. आता आपली हे ग्रेव्ही छान अशी भाजून झाली की ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दूध. आपण जरासुद्धा पाण्याचा वापर न करता दुधाचा वापर करून आजची रेसिपी करणार आहोत. तर सुरुवातीला एक वाटीवर इतकं दूध घातलं आणि छान असं हे मिसळून घेतलं आणि नंतर पुन्हा अर्धी वाटी इतकं दूध घातलेलं आहे आणि छान असं मिसळून घेतलेलं आहे. बस इतकंच घातलेलं आहे. आता तुम्हाला इथे घट्ट दिसत असेल आणि इथं थोडंसं पातळ दिसत असेल तर इथं मी अर्धी वाटी आणखीन दूध घातलेलं आहे. तिथं व्हिडिओ घेणं थोडंसं झालंच नाही, पण इथं बघू शकता थोडीशी ग्रेव्ही पातळ झाली तर इथं मी दूध घातलेलं आहे. छान पुन्हा मिसळून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, ते सुद्धा अर्धवट, म्हणजे यातून वाफ गेली पाहिजे म्हणून, म्हणजे ना तरी छान अशी आपल्या ग्रेव्हीला येते. आता बघू शकता साधारण दोन मिनटं इतकं झाकण ठेवलेलं होतं. दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढलं आणि बघू शकता ह्याच्यातलं छान असं तेल सेपरेट झालेलं आहे. मसाला आपला छान असा शिजलेला आहे. दूध घातल्यामुळे आपला मसाला खाली चिटकत नाही किंवा करपतसुद्धा नाही. आता आपण जे भाजून ठेवलेलं पनीर बाजूला होतं ना ते आता आपल्याला घालायचं आहे. आता इथं फक्त मी पनीर वापरलेलं आहे, तुम्ही मटार वापरू शकता किंवा कांद्याचे मोठे मोठे चौकोनी तुकडे वापरू शकता किंवा सम सिमला मिरचीचे मोठे तुकडे वापरू शकता. तर आपल्याला घालायचं चवीप्रमाणे मीठ. अगोदर आपण पनीर फ्राय करताना मीठ वापरलं होतं आणि आपलं वाटणामध्ये सुद्धा थोडंसं मीठ आहे म्हणून इथं जरा जपूनच मीठ वापरायचं. छान असं सगळं एकजीव मिसळून घेतलेलं आहे. बघू शकता तरी आणि रंग किती सुरेख आलेला आहे. आता वरून थोडीशी आपण कस्तुरी मेथी चोळून घालणार आहोत. कस्तुरी मेथीना थोडीशी भाजून घ्यायची म्हणजे ती सहज अशी चोळता येते. वरून थोडीशी बारीक चिरली कोथिंबीर आणि छान असं आता हे आपण मिसळून घेणार आहोत. मला ही भाजी चमचमीत हवी असेल ना तर इथं तुम्ही अर्धा लिंबाचा रस पिळू शकता. आणि बघा आता आपल्याला शेवटी घालायचे ती म्हणजे दुधावरची साई. तर इथं साधारण दीड चमच इतकीच दुधावरची साई आहे. ही आपल्याला फेटून घालायची आहे. ही आपलं कशाच काम करेल माहिती आहे का, आपण क्रीम वापरणार नाही तर घरामध्ये दुधावरची साई तर असते, तर ती दुधाची साई घेतली छान अशी ही फेटून घेतलेली आहे. आता आपण ही घालणार आहोत. ह्यानी छान टेक्स्चर आपल्या भाजीला येतं आणि टेस्टसुद्धा खूप छान अशी येते. जर तुमच्याकडे क्रीम असेल तर इथं तुम्ही थोडीशी एक चमचभर इतकी क्रीम वापरू शकता. आता ही आपण दुधावरची साई फेटून घातल्यानंतर पुन्हा छान असं मिसळून घेणार आहोत. बारीक गॅसवरती ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. बघू शकता जसजसे हे शिजत जाईल तसतसं ह्याच्यातलं तेल सेपरेट व्हायला लागलेलं आहे आणि छान लालसर रंग न वापरता आपला इथं शाही पनीर मसाला तयार झालेला आहे. तर बघा इथे आपण हे शाही पनीर मसाला करण्यासाठी बाहेरचं विकतचं कुठलंच साहित्य वापरलेलं नाही, म्हणजे शाही पनीर मसाला वापरलेला नाही, बटर नाही, दही नाही किंवा क्रीम नाही. अगदी स्वस्तात मस्त मनात येईल तेव्हा पाहुणे येऊ द्या किंवा हॉटेलचा तुम्हाला जर स्वाद घ्यायचा असेल तर घरच्या घरी तुम्ही घेऊ शकता.
आता बघू शकता रंग किंवा टेक्स्चर एकदम हॉटेल स्टाईल आलेला आहे. तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. ह्याच्यासोबत जर नान कुलचे असतील तर एकदमच भारी. ह्याचा व्हिडिओ तर मी ऑलरेडी अपलोड केलेलाच आहे, तो बघून घ्या आणि ह्याच्यासोबत खायला नान किंवा कुलचे तुम्ही करू शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू. आणि हो, अशीच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील तुमच्यासाठी असे छान व्हिडिओ घेऊन येणार ह्याच्यात काही शंकाच नाही. मग बघा हॉटेलची रेसिपी अगदी घरच्या घरी स्वस्तात मस्त हाताखालचं जे साहित्य असतं तेच वापरून शाही पनीर मसाला केलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की नक्की एकदा मी सांगते म्हणून करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.